MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्यावर हिवरवाडी शिवारात हल्ला, आरोपी ताब्यात. शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्यावर आज शनिवारी सकाळी हिवरवाडी शिवारात प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. चिवटे हे आपल्या फार्म हाऊसवरून स्कॉर्पिओ गाडीतून घरी येत असताना एका व्यक्तीनं मोटरसायकल आडवी लावून त्यांना अडवले. तू बागलाच्या विरोधात राजकारण का करतोयस, असं म्हणत संशयितानं काठी व हातानं चिवटे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच करमाळा पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला पकडत पोलीस ठाण्यात आणलंय. या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्याचं काम सुरू असून पुढील तपास करमाळा पोलीस करत आहेत. हल्ल्यामुळे स्थानिक वातावरण तणाव निर्माण झालाय.
आज मी माझ्या शेतातनं सकाळी येत असताना मकाई कारखान्याचे सर्वे सर्व रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी अडवून बेदम मारहाण केली, लाटा काथ्याने मारहाण केली, मला खाली पाडून मारलं. मी एकटाच होतो, शेतातनं रानात येत होतो. मला जीवे मारण्याचा आत्ता त्याचा प्रयत्न होता. मी इथं आता पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो, तू जर सुपारी देऊन जसं माणसं माझ्या अंगावर सोडत असशील तर जशाच तसं उत्तर या पुढं दिलं जाईल हे लक्षात ठेव. तुला बी तुझा भाऊ आहे हे ध्यानात ठेव.